श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनलक्ष्मी कुंचन कसा भरायचा हे पाहणार आहोत. यासाठी सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, सुंदर अशी रांगोळी काढा, पाट मांडून घ्या, पाटाखाली एक स्वस्तिक चिन्ह काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर एक लाल कलरचा कपडा टाका आणि त्यावर एक तुम्ही प्लेट ठेवायची आहे. पितळेची तांब्याची प्लेट तुम्ही ठेवू शकतात. त्यात आपल्याला अष्टदल म्हणजेच आपल्याला नाणे ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला कुंचन घ्यायचं आहे. कुंचनवर असलेली ही चिन्ह जे आहेत या सर्व चिन्हांना आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या नाण्यांवर हळदी कुंकू टाकून यावर कुंचन ठेवायचं आहे. कुंचनमध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं थोडे थोडे अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ टाकून आपल्याला यामध्ये एक एक वस्तू या टाकायच्या असतात. सर्वात अगोदर तुम्ही लक्ष्मीच्या कवड्या, त्यानंतर गोमती चक्र टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे चांदीचं जर का चांदीच्या वस्तू असतील तर चांदीच्या वस्तू टाका आणि घरातल्या वस्तू असतील तर घरातल्या वस्तू टाका. तुम्हाला एक श्रीफळ टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळकुंड टाकायचं आहे. तुम्ही घरातलं हळकुंड घेतलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी लवंग टाकत आहे. पुन्हा तांदूळ टाकायचे. लवंग तुम्ही घरातली घेतली तरी चालेल. इथं पंचरत्न घेतलं आहे. पंचरत्न हे आपल्याला यामध्ये भरायला लागतंच. त्यानंतर अक्षदा टाकायच्या. त्यानंतर एक मोती, एक पोळ आहे. पुन्हा अक्षदा टाकायच्या. पुन्हा इथे मी 11 चांदीच्या अक्षदा टाकल्या आहेत. तुम्ही घरातल्या अक्षदा टाकल्या तरी चालतील. त्यानंतर या ठिकाणी मी बांगड्या घेतल्या आहेत. बांगड्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही कमळगट्ट्याचे मणी टाकू शकतात. तुम्ही घरातील हळकुंड घ्या, गोमती चक्र घ्या, लवंग घ्या, धणे घ्या, या वस्तू तुम्ही घरातल्या देखील घेऊ शकतात. यानंतर बघा इथे सगळ्यात शेवटी मी बांगड्या टाकून घेतल्या आहेत, त्यावर तांदूळ टाकून घेतले आहे. सगळ्यात शेवटी माझ्याकडे चांदीची फुलं आहेत. यामध्ये बघा हे जास्वंदाचं फूल आहे, त्यानंतर कमळाचं फूल आहे, त्यानंतर पारिजातकचं फूल आहे. तर ही फुले सर्वात वरती मी या पद्धतीने लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे एक चांदीचं नाणं असेल, बघा माता लक्ष्मीचं चांदीचं नाणं असेल, चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही तांब्या पितळाचं नाणं भेटतं ते आणलं तरी चालेल, ते घ्यायचं, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ते वरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल अतिशय प्रिय आहे. याला गुलाबाचं अत्तर लावून हे फूल आपल्याला सगळ्यात वरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कुंचनला, धनलक्ष्मी कुंचनला हळदी कुंकू लावून घ्या. पुन्हा आपण ज्या वस्तू अर्पण केल्या आहेत त्यावर हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. ही सेवा करत असताना आपल्याला सतत माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही बीज मंत्र म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमो नमः हा मंत्र म्हणा. त्यानंतर हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्ही काही सेवा करू शकतात, जसं की लक्ष्मी अष्टक, श्रीसुक्ताचं पठण, माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं पठण. या माता लक्ष्मीच्या अतिशय प्रिय सेवा करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती घ्यायची आहे. तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला कुंचन हा भरून घ्यायचा असतो. प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, त्याचप्रमाणे पौर्णिमेला तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा ही घरात करू शकतात. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही सेवा आपल्याला अशीच ठेवायची आहे, ही पूजा अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उत्तर पूजा करून उचलायची असते. कुंचन भरताना तुम्हाला जर का चांदीच्या वस्तू घेणं शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरातल्या वस्तू घेतल्या तरी चालेल. इथे तुम्हाला जर का पितळेचा कुंचन घेणं शक्य नसेल तर तुम्ही तात्पुरता घरातील तुमचा स्टीलचा ग्लास वापरला तरी चालेल. ज्याला शक्य असेल त्याने चांदीचा ग्लास वापरला तरी चालणार आहे. या सेवेमुळे घरात कधीच अन्नधान्याची, सुखसमृद्धीची कमतरता पडत नाही.